हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. बऱ्याच मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांनी उत्साहात प्रतिसाद दिल्याने गर्दी दिसत आहे. 11 वाजेपर्यंत 20.11% इतक्या मतदारांनी आपला हक्क बजावलेला आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 61,000 इतके मतदान झाले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण 27 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामध्ये खरी लढत महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि वंचित आघाडीचे BC Patil यांच्यात होणार आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 255 मतदार केंद्रावर सकाळी 11 वाजेपर्यंत 20.11% आकडेवारी पहिली तर 61,000 इतके मतदान पार पडले आहे. आमदार प्रकाश आवाडे, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना शहर अध्यक्ष सयाजी चव्हाण, माजी पुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे, सौ किरण खवरे यांनी सकाळच्या सत्रातच आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्व ठिकाणी मतदान अत्यंत सुरळीत पार पडले जात आहे. 4 स्टेपमधून मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मतदान केल्यानंतर 7 सेकंद बीप वाजायला लागतात, त्यामुळे मतदान प्रक्रिया पार पडण्यास विलंब होत असल्याने सर्वत्र गर्दी दिसत आहे.